तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेऊया एका अशा स्टॉकबद्दल ज्याच्यामध्ये आशिष कचोलिया, जे स्टॉक मार्केटचे एक दिग्गज गुंतवणूकदार आहेत, त्यांनी एक चांगली इन्व्हेस्टमेंट ह्यामध्ये करून ठेवलेली आहे. तब्बल 21 लाख शेअरची होल्डिंग आशिष कचोलियाजींची ह्यामध्ये आहे. आणि मित्रांनो, सध्या या स्टॉकमध्ये बाईंगची रिकमेंडेशन आलेली आहे. सो ह्याच विषयी आपण चर्चा करणार आहोत. ह्या स्टॉकमध्ये आपण बाईंग केली पाहिजे का आणि आपल्याला चांगले रिटर्न्स मिळू शकतात का? पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे की तुम्ही चॅनलवर नवीन असाल सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर देखील करा. आपल्या मराठी बांधवांसाठी हे चॅनल आपण बनवलेलं आहे, त्यांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्यासाठी हे चॅनल आपण बनवलेलं आहे. सो तुमच्या सपोर्टची मला नितांत गरज आहे. तुमचा एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी अत्यंत ह्या ठिकाणी महत्त्वाचा आहे. सो प्लीज मित्रांनो, आपल्या ह्या चॅनलला सपोर्ट दाखवा आणि मराठी कम्युनिटीची जी काही ताकद आहे ती ह्या ठिकाणी जगाला दाखवून द्या. तर चला आता माहिती घेऊया त्या स्टॉकबद्दल. ज्या स्टॉकबद्दल आपण चर्चा करणार आहोत त्याचं नाव आहे Balu Forge Industries Limited. Forging company आहे. आता फोर्जिंग कंपनी काय असते हे तर तुम्हाला माहीतच असेल कदाचित. जे काही ॲटो सेक्टरचे कंपोनंट्स असतात किंवा पार्ट्स असतात, लोखंड वितळून मोल्डमध्ये टाकून असे पार्ट्स बनवण्याचं काम ही कंपनी ह्या ठिकाणी करते, म्हणून याला फोर्जिंग कंपनी असं म्हणलं जातं. 777 रुपये 95 पैसे करंट प्राईस मित्रांनो चालू आहे शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनचा. जेव्हापासून IPO आलेला आहे कंटिन्युअसली स्टॉक अपट्रेंडमध्ये आपल्याला पाहायला मिळते. 175% लॉंग टर्ममध्ये रिटर्न ह्याने आपल्याला दाखवलेले आहेत. म्हणजे ह्याचा जो IPO आला होता तो माझ्या मते रिसेंटलीच ह्या ठिकाणी याचा IPO आलेला होता. फार वेळ झालेला नाही आहे IPO येऊन, तरीसुद्धा स्टॉकने एक चांगला परफॉर्मन्स या ठिकाणी आपल्याला दाखवलेला आहे असं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. सो मित्रांनो, आता या स्टॉकमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का त्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करूया. सो मित्रांनो, फंडामेंटल्स मला जे खूप चांगले वाटलेत, कारण बघू शकता 7,940 कोटींचं मार्केट कॅप, यानी की हा जो काही स्टॉक आहे तो एक मिड कॅप स्टॉक आहे, ठीक आहे. आणि मिड कॅप स्टॉक म्हटलं की रिस्क खूप जास्त वाढते. स्मॉल कॅप आणि मिड कॅप हे जे दोन सेक्टरचे स्टॉक्स असतात ते खूप जास्त रिस्की स्टॉक्स असतात. आणि बुक व्हॅल्यूचा विचार केला आणि करंट प्राईसचा विचार केला तर स्टॉक मित्रांनो 14 पटीने महाग आहे त्याच्या बुक व्हॅल्यूपेक्षा. म्हणजे स्टॉक ऑलरेडी जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे. आणि प्राइस टू अर्निंग रेशो बघा, 71चा ह्या ठिकाणी प्राइस टू अर्निंग रेशो आहे. तर मित्रांनो नेहमी लक्षात ठेवा, स्मॉल कॅप कंपनीज आणि ज्या मिड कॅप कंपनीज आहेत त्या जर तुम्हाला चांगल्या व्हॅल्युएशनवर खरेदी करायच्या असतील तर ह्या गोष्टीची खातरजमा करून घ्या की त्यांचा जो पी आहे तो 20 आणि 30च्या मध्ये असायला हवा. कारण जो मेजॉरिटीच्या काही लार्ज कॅप कंपनीज असतात, ओके, त्यांचा पी सुद्धा 50 ते 70 असतो, तरी त्यांना आपण ओव्हर व्हॅल्यूड मानतो. आणि ह्यात तर मिड कॅप आणि स्मॉल कॅप कंपनीज आहेत त्यांचा पी जर 71 100 असा असेल सो डेफिनेटली आपल्याला ते थोडंसं सांभाळूनच काम करण्याची गरज आहे. सो माझ्या मते तर स्टॉक खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे. रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड खूप छान आहे. 25% रिटर्न ऑन इक्विटी आणि 30% रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आहे. म्हणजे स्टॉक जो आहे तो खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म करताना दिसतोय. आणि मित्रांनो एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, की हे जे काही स्टॉक्स आहेत, ठीक आहे, अशा पद्धतीचे स्टॉक्स ज्याच्यामध्ये रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड चांगला असतो, डेफिनेटली त्याचे इतर फंडामेंटल्ससुद्धा चांगलेच असतात. पण तरीसुद्धा आपण एकदा पुन्हा लक्ष घालूया इतर फंडामेंटल्सवर. कंपनीची सेल्स झपाट्याने वाढताना आपल्याला दिसते. 142 कोटींवरून डायरेक्ट 623 कोटींची सेल्स, बरोबर, म्हणजे 2021मध्ये 142 कोटी आणि आता 623 कोटी. नेट प्रॉफिट बघू शकता, 8 कोटींचा नेट प्रॉफिट 2021मध्ये आणि आता 111 कोटींचा या ठिकाणी नेट प्रॉफिट आहे. आता प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ बघू शकता, 131% कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ आहे मित्रांनो. मित्रांनो सिम्पल प्रॉफिट ग्रोथ नाही आहे, कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ आहे, जी खूपच जास्त एक्स्ट्रॉर्डनरी आहे आणि 58% कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ आहे. जनरली 12 ते 15% सेल्स ग्रोथ किंवा प्रॉफिट ग्रोथ खूप चांगली मानली जाते, पण ह्या ठिकाणी तर 131% आणि 58% प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे स्टॉकने खूप चांगला परफॉर्म केलेला आहे, खूप चांगला क्लायंट बेस आणि खूप चांगल्या पद्धतीचं रेप्युटेशन मार्केटमध्ये ही कंपनी धरून आहे असं आपल्याला दिसत आहे. इक्विटी कॅपिटलचा विचार केला तर 103 कोटींचं इक्विटी कॅपिटल, 450 कोटींचा रिझर्व आणि मात्र 49 करोड म्हणजे 49 कोटींची कर्ज आहेत कंपनीवर. बॅलन्स शीटसुद्धा खूप चांगली आणि हेल्दी या ठिकाणी कंपनीने मेंटेन केलेली आपणाला दिसत आहे. प्रमोटरच्या होल्डिंगमध्ये 57% प्रमोटर्स आहेत, 8.32% FIs आणि 1.40% DIs आहेत आणि चांगल्या पद्धतीने यांनी आपला स्टेक काय केलेला आहे मित्रांनो, होल्ड केलेला आहे. त्यामध्ये फार जास्त काही घट केलेली आहे असं सुद्धा काही वातावरण आपल्याला ह्या ठिकाणी दिसत नाही आहे. मग आता ह्या कंपनीमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का? सो मित्रांनो बघा, कंपनी खूप चांगली आहे, पण काही ज्या खटकणाऱ्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला डायरेक्टली सांगेन. पहिली गोष्ट, हा एक मिडकॅप स्टॉक आहे. मिडकॅप स्टॉक असून सुद्धा ह्या ठिकाणी त्याचा जो पी आहे तो जनरली 20-30 वर जर आपल्याला मिळत असता तर तो एक रिझनेबल व्हॅल्यू मी मानू शकलो असतो, पण 71चा पी आहे, त्यामुळे मी सरळ सरळ ह्या ठिकाणी नाही म्हणेन. तिसरी गोष्ट मित्रांनो ही आहे की आशिष कचोलिया सरांनी जरी ह्यामध्ये गुंतवणूक केली असली तरी ती कोणत्या प्राईजवर त्यांनी गुंतवणूक केलेली आहे हे आपल्याला अद्याप माहीत नाही आहे. कदाचित त्यांना जे प्राईज मिळालेलं आहे ते खूप खालचं प्राईज असेल आणि कदाचित आता त्यांनी आपले स्टॉक्स विकायला सुद्धा चालू केले असतील. So we don't about it. त्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींची काही माहिती नसल्या कारणाने कोणत्याही स्टॉकमध्ये विचार न करता गुंतवणूक करणं अत्यंत चुकीचं ह्या ठिकाणी ठरू शकतं. आणि मित्रांनो महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा एक मिडकॅप स्टॉक आहे. ज्यावेळेला मार्केट 5%ने सुद्धा करेक्ट करेल, खाली जाईल, तेव्हा हा स्टॉक 35 ते 40% घसरण सहजासहजी दाखवू शकतो. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. स्मॉल कॅप आणि मिड कॅप स्टॉक जे आहे ते रिटर्न्स पण खूप चांगले देतात, पण लॉसेस पण तसेच देतात, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कारण हे स्टॉक थोडेसे हाय रिस्की असतात. सो माझ्या मते तरी सध्या हा स्टॉक तुम्ही अवॉइड करा. चांगल्या व्हॅल्युएशनवर जर हा स्टॉक तुम्हाला मिळत असेल, म्हणजे 40चा पी किंवा 35चा पी ह्या लेवलपर्यंत हा स्टॉक अवेलेबल होत असेल तर डेफिनेटली बाय करा. पण सध्याच्या लेवलवर मी ह्या ठिकाणी व्हॅल्युएशन खूप जास्त ओव्हर असल्याने ह्या ठिकाणी मी तुम्हाला गुंतवणूक करण्याचा सल्ला बिलकुल देणार नाही. आफ्टर ऑल पैसा तुमचा आहे, विचार तुमचे आहेत, मतं तुमचे आहेत, त्यामुळे तुमच्या पैशांची तुम्ही काही करू शकता. ही फक्त एक नॉलेजेबल आणि एज्युकेशनल पर्पजसाठी बनवली जाणारी व्हिडिओ आहे. सो I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला आहे तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुमचा अभिनंदन, तुमचा दोस्त आणि होस्ट, भेटतो पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.